आणि सरकार म्हणून आज मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना आपण योजना लागू केलेल्या आहेत. केंद्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत 16 हप्त्यांमध्ये 29,520 कोटी रुपये बँकेमध्ये जमा करण्यात आले. केंद्र सरकारच्या योजनेपासून आपल्या सरकारने प्रेरणा घेतली, त्यांना आपण प्रोत्साहन घेतलं. सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना चालू केली की नाही? 6,000 रुपये, 6 आणि 6 12,000 रुपये मिळतात की नाही? का ते पण नाही मिळत? पहिल्या हप्त्यापोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 1,720 कोटी रुपये आपल्या राज्याचे जमा झाले. परवा दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यापोटी आपण PM साहेबांच्या हस्ते केलं ना ते यवतमाळ 3,800 कोटी रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यात जमा झाले. विजयराव, 88 लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला. एकूण 5,520 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले. तुम्ही तपासून घ्या. एकनाथ शिंदे बोलतो ते बोलतो, खोटं बोलत नाही, दिलेला शब्द पाळतो, हे तुम्ही पाहिलेलं आहे. आणि म्हणून या योजनेअंतर्गत 35,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर केंद्र आणि राज्याचे जमा झाले. सरकारने <clears throat> म्हणजे पूर्ण 35,000 केंद्र आणि राज्याचे. केंद्र सरकारने 1 रुपया मंजूर केला तर लाभार्थ्यांच्या पर्यंत फक्त 15 पैसे पोचायचे, फक्त 15 पैसे. कोण म्हणतंय? स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी साहेबांनी म्हटलेलं आहे. म्हणजे याचा हिशोब म्हणजे बघा, कट कमिशन करप्शन किती आहे? 85%. 85%. आता 1 रुपया केंद्राचा आला की डायरेक्ट लाभार्थी आपण 1 रुपया अख्खा जातो डीबीटी. आणि या हिशोबाने जर विचार केला, आता जर तुमचं सरकार असतं तर अध्यक्ष महोदय 35,000 कोटीपैकी 30,000 कोटी हडप झाले असते आणि 88 लाख फक्त 5,000 कोटी पदरात पडले असते. 5,000 कोटी, फक्त 5,000 कोटी शेतकऱ्यांना, 30,000 कोटी दुसरीकडे. पण आता आमचं सरकार इथं पण आहे, केंद्रात पण आहे, त्यामुळे डबल इंजिनमुळे शेतकऱ्यांना डबल फायदा आणि डबल आनंद मिळतोय. नाही का पैसे देतो ना आम्ही. वेळी अवेळी पाऊस, गारपीट अशा आसमानी संकटांमुळे शेतकरी अडचणीत आलेल्या बळीराजाला आपल्या सरकारने विक्रमी मदत केलेली आहे.
शेतकऱ्यांसाठी गेल्या 1.75 वर्षात 15,000 नाना 212 कोटी रुपयांची मदत आपल्या सरकारने दिली आहे, तपासून घ्या. शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आवश्यक असलेल्या योजनांसाठी 30,000 कोटी रुपये खर्चाच्या योजनांना चालना दिली आहे, त्याची तरतूद केलेली आहे. नाना, अडीच घर चाललेल्या बाळासाहेब, अडीच घर, अडीच, बरं झालं तुम्ही आले, अडीच घर चाललेल्या आणि तिरकी चाल असलेल्या आधीच्या सरकारने राज्यातले सगळे सिंचन प्रकल्प बंद पाडले होते, बंद. आणि आम्ही बाळासाहेब 121 सिंचन प्रकल्पांना सुधारित मान्यता दिली. 99,103 कोटी रुपयांच्या प्रकल्पातून 15 लाख हेक्टर नाना जमीन सिंचनाखाली येणार आहे. हर बात को नाना नहीं कहना, आना भी कहना. पैनगंगा नळगंगा सर्वेक्षण सुरू असून त्याला जोडून पैनगंगाचा DPR देखील या ठिकाणी सुरू करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, वशिष्ठी नदीमधून समुद्रात वाहून जाणारं पाणी 65 TMC कोकणातलं, त्याचा देखील आम्ही विचार केलाय. कॅबिनेटमध्ये त्यावर देखील काल चर्चा केली. कोकणामध्ये असलेला बॅकलॉग भरून काढण्यासाठी आमचे रामदास कदम साहेब मंत्री होते तेव्हापासून ते याच्या बाबतीत मागे लागले होते आणि त्याच्यामध्ये छोटे मोठे मध्यम बंधारे बांधून या ठिकाणी कोकणाला समृद्ध करण्याचा देखील काम आपण करतोय. मराठवाडा वॉटर ग्रीड महाविकास आघाडीने बंद केला, बासनात गुंडाळला, तो आम्ही परत खोलला आहे आणि मराठवाडा वॉटर ग्रीडला देखील आपलं सरकार चालना देत आहे. शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देतोय, कुठलं राज्य देतोय सांगा? आणि 2 कोटी 80 लाख एकर जमीन त्याच्यामुळे संरक्षित होतीये. शेतकऱ्याची नुकसान झालेल्या 64,41,000 शेतकऱ्यांना 3,049 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 55 लाख, बघा सगळे दिले आहे असं म्हणत नाही मी, 55,21,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 2,641 कोटी थेट जमा झाले. चेक करून घ्या. धानाला आतापर्यंत जेवढा दिला नव्हता तेवढा बोनस 20,000 रुपये दिला, हेक्टरी 40,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला देण्याची प्रक्रिया सुरू आहे 2 हेक्टर पर्यंत. अरे मग दे ना 20,000 रुपये गुणिले 2, 40,000, 1,600 कोटी रुपये बोनस प्रत्येक शेतकऱ्याला लाभार्थ्याला यामध्ये मिळालाय. 40,000.
आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचे 5,190 कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले. या योजनेचे 99.5% काम पूर्ण झाले, तपासून घ्या. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान. हा बरं ऐका कानाने, पण ते आपण आपली कालच चर्चा झाली या बाबतीमध्ये आणि त्याच्यातल्या काय अटी शर्ती होत्या त्या सगळ्या आम्ही शिथिल करण्याचा निर्णय घेतलाय आणि दूध त्याला जो अडचणीत सापडलाय त्याला आम्ही डीबीटी द्वारे पैसे देणार. एक महिन्याची आपण मुदतवाढ दिली. काल परवापर्यंत झालेला अवकाळी पाऊस, गारपीट, प्राथमिक अंदाजानुसार 9 जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय एकूण 77,207 हेक्टर क्षेत्र बाधित झालंय. ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, संत्रा, लिंबू इत्यादी पिकं बाधित झालेली आहेत. याची जाणीव आम्हाला आहे सरकारला आणि त्याचे पंचनामे सुरू आहेत. त्यांना आपल्या सरकारने केलेल्या सुधारित निकषाप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाईल. कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. महाराष्ट्रात काही भागात कमी पाऊस झाला ही वस्तुस्थिती आहे. तिथे पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ नये म्हणून त्याची देखील तजवीज जी आहे ते 31 तालुके आहेत आणि त्यासाठी देखील उपाययोजना सरकारने केलेली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदाचा पाणीसाठा अध्यक्ष महोदय कमी आहे. या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कृती आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांना, तिथल्या भागातल्या लोकांना पाण्याच्या टंचाईला सामोरं जावं लागू नये. मुंबईकरांना देखील पाणी कपात होणार, पाणी कपात होणार ही चर्चा सुरू होती, परंतु त्यामध्ये तुर्तास मुंबईकरांना कुठली पाणी कपात केली जाणार नाही अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलेला आहे. राज्यातल्या अध्यक्ष महोदय महिला भगिनींच्या सक्षमीकरणासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. परवाच मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान लोकार्पण देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. 5.5 लाख महिला बचत गटांना रिव्हॉल्विंग फंड आपण देतोय. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून 18 वर्षाच्या मुलीचं भविष्य आम्ही सुरक्षित केलंय सरकारने. त्यामध्ये 1,01,000 रुपये त्या मुलीला त्याच्या खात्यात जमा होणार जन्मापासून 18 वर्षापर्यंत. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये 20% वाढ आपण केली आहे. सुधारित मानधन त्यांना आपण देतोय. अंगणवाडी सेविकांना मोबाईल 1,15,000 मोबाईल सेटचं वितरण आपण करतोय. ते पण चांगला मोबाईल आहे.
आणि त्यामुळे त्यांचं काम सोपं होईल, सुलभ होईल, फास्ट होईल. अंगणवाडी केंद्रातील 20,000 रिक्त पद भरण्याचा देखील आपण मान्यता दिली. बचत गटांच्या भाग भांडवलात आपण वाढ केली, CRPच्या मानधनामध्ये वाढ केली, दुप्पट केलं ते. आणि आशा सेविकांचं देखील या ठिकाणी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आशा सेविकांना देखील सरकार न्याय देईल. आशांची निराशा सरकार करणार नाही.